नमस्कार सर्वांना, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी वांग्याची भाजी. तर वांग्याची भाजी याआधी खूप वेळा पाहिली आपण, पण आज म्हटलं खूप दिवसांनी बनवते तर ब्लॉग होऊन जाऊयात जाऊ देत. मग काय, कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये तेल टाकून घेतलं गॅस ऑन करून. आता मी इथे दोन ते तीन वांगी घेते. वांगी मस्त कट करून मी पाण्यामध्ये ठेवली होती. इथे मी आता शेंगदाणे तेलामध्ये टाकलेत, मस्त गोल्डन ब्राऊन झाले, म्हणजेच त्याचे सालपटं असतात सालं, ते फक्त असे निघायला लागले की लगेच आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. छान असे भाजून घेते आणि प्लेटमध्ये काढून घेते. माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट आहे, पण म्हटलं ताजं ताजं हे मस्त शेंगदाणे तेलात भाजले की भाजी पण छान लागते जेव्हा आपण हे वाटण करतो तेव्हा. म्हणून माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट होतं, पण मी अशा प्रकारे शेंगदाणे परत घेऊन तळून मस्त तेलामध्ये खोबरं आणि कोथिंबीरसोबत अद्रक लसूण यासोबत मी वाटण टाकून घेतलं याचं. आता कढईमध्ये जिरे टाकून घ्यायचे. वाटण तर वाटण घेतलं मी, कढईमध्ये जिरे टाकायचे, त्यानंतर मोहरी जसं तुम्हाला आवडते त्याप्रमाणे फोडणी करा. आता काही काही जण कढीपत्ता देखील टाकतात, काही हरकत नाही, टाकली तरी पण चालेल. तयार केलेलं वाटण टाकून घ्यायचं आणि लो फ्लेम ठेवायची शक्यतो, कारण काय होतं तेल तापलेलं असतं, मस्त मोहरी जिरे तडतडलेले असतात आणि आपल्या हातावरती किंवा वाफ पण लागू शकते आणि खूप जोर म्हणजे जोराची लागते ही वाफ, चटका बसल्यासारखं होतं म्हणजे हाताला आपल्या, आणि चुनचुन होतं म्हणजे तिथे भडकल्यासारखं. तर काळजी घ्यायची, लो फ्लेम ठेवा जेव्हा तुम्ही वाटण टाकताय तेव्हा. वाटण टाकून घेतलं. या वाटणासाठी मी अर्ध्यातील अर्धी वाटी खोबरं घेतलं होतं, शेंगदाणे तुम्हाला दाखवल्याप्रमाणे घेतले, लसूण घेतला थोडासा, कारण मी पेस्ट पण टाकते वरून त्यामुळे थोडासाच घेतला, एक दोन कुड्या घ्यायच्या. आणि कोथिंबीर अद्रक तुम्हाला आवडीनुसार अद्रक आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. आणि मस्त असं वाटण परतून घ्यायचं हे छान असं. यामध्ये आता धनेपूड टाकून घेतली. ही धनेपूड मी घरी बनवली आहे. तुम्हाला या धनेपूड कसं बनवायचं याचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देते, तुम्ही तिथे पहा. मस्त व्हिडिओ आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे. विकतची धने पावडर आणण्यापेक्षा कधी बनवलेली असते नसते माहिती नाही आपल्याला, त्यामुळे काय बघायचं असेल तर व्हिडिओ पाहू शकता. धनेपूड टाकून झाल्यानंतर मी ते आमचं घरचं फ्रेश आत्ता ताजं ताजं बनवलेलं तिखट होतं घरचं साठवणीतील, ते तिखट टाकून घेतलं दोन चमचे. एक चमचा आपलं घाटी मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला असतो तो टाकून घेतला, एक चमचा टाकला की चव छान येते. त्यानंतर हिंग टाकलं थोडंसंच आणि ते मी लसूण पेस्ट टाकते, म्हणजेच लसूण अद्रक पेस्ट, आणि मस्त याला मिक्स करून घ्यायचं. मी शक्यतो लसूण वापरते, पण कधी गडबडीच्या वेळेस जर लसूण सोलायचा कंटाळा आला किंवा सोलला नाही, अचानक लगेच भाजी करायची आपल्याला गडबडीत, तर मग मी लसूण पेस्ट सेकंड ऑप्शन म्हणून ठेवत असते फ्रीजमध्ये. आता वाटण मस्त वाटण वाटण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेम ठेवायची थोडीशी, तेल सुटतं लगेच पटपट या वाटणासाठी आपल्या. आणि यामध्ये आपण शेंगदाणे पण वापरले, त्यामुळे आपल्याला वरून असं शेंगदाण्याचं कूट टाकायची गरज नाही आहे. तर इथे मी तीन मीडियम साईजचे वांगे घेतले, त्यातील एक वांगं मी चिरून कट करून ठेवलं, उभं असं ते असं टाकलं एक आणि तीन उभे टाकले, म्हणजे स चार भाग करतात ना जसे आपण मधून रेग्युलर करतो त्याप्रमाणे, प्लस या चिन्हामध्ये जसं आपण प्लस काढतो त्याप्रमाणे कट करून घेतले आणि एक उभं चिरून दोन भाग फोडी करून घेतल्या. आणि ही वांगी पण एकदम ताजी ताजी आहेत, सकाळीच आणली होती मंडईतून. आणि वाटणाच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं, पाणी छान मिक्स केलं, ते मिक्सरच्या भांड्याला खूप लागलेलं असतं वाटण ॲक्च्युअली खरंच, त्यामुळे तसंच फेकून देऊ नका तुम्ही, धुवायला टाकायचं नाही अजिबात. त्यात पाणी टाकायचं, थोडंसं कोमट पाणी टाकायचं आणि ते मिक्स करून आपल्या भाजीमध्ये टाकून द्यायचं. कशाला वाया जाऊ द्यायचं, मी तर अजिबात वाया जाऊ देत नाही बाबा. मग मिक्स करून ते पाणी पण टाकून घेतलं आणि मग काय उकळी आली की मस्त कोथिंबीर टाकायची वरून, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालेल, कारण वाटणामध्ये यूज केली आपण कोथिंबीर. आणि ही भाजी मी बनवते संध्याकाळच्या वेळेस, मस्त दिसते ना, मस्त अशी गरमागरम भातासोबत, जिरा भात चपातीसोबत खूप छान लागते. वांगी आवडत नसतील तरी पण भाजी खूप छान लागते. आमच्या घरामध्ये असे नमुने आहेत, वांगी खावत वांगी आवडत नाही, फक्त रस्सा रस्सा खातात, पण काही हरकत नाही, वांग्याचा पूर्ण अंश उतरतो आपल्या भाजीमध्ये, त्यामुळे नाही खाल्ली तरी पण काय वांग्याची भाजी आहे म्हटल्यावर काय अंश पूर्ण उतरलेला असतो. कोणाला जबरदस्ती नाही ना करू शकत आपण, कारण एखादी व्यक्ती खात नसेल तर किती पण आपण खा खा म्हणलं तर नाही खात. तर अशा रीतीने आपली भाजी तयार आहे. चला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.